शरद पवार गटाचे आमदार उत्तमराव जानकर आपल्यासोबत आहे. मारकडवाडीमधून ईव्हीएम संदर्भात जी लढाई सध्या सुरू आहे, या आमदार उत्तम, म्हणजे उद्या काय नियोजन असणार आहे आता?
उद्या आम्ही काही लॉयरना भेटणार आहे, काही रिटायर जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत त्यांना भेटणार आहे आणि पवारसाहेब सोबत आहेत, राहुलजींनाही भेटणार आहे. त्या ठिकाणी डिझाईन राहुलजींची इकडे येण्यासाठी स्ट्रक्चर तयार होईल. उद्या नाना पटोलेजी जात आहेत आणि <clears throat> माझं मत कुठं गेलं हे मला शोधण्याचा मशीनमध्ये मला ते समजत नाही, मी तेवढा शिकलेलो नाही, त्यामुळं ते शोधणं आणि तो माझा मूलभूत अधिकार आहे. मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला तो अधिकार आहे. माझं मत शोधल्याशिवाय मी राहणार नाही. मी निवडणूक आयोगाला पहिल्यांदा विचारीन, सुप्रीम कोर्टाला विचारीन आणि समजा त्या दोघांनी नाही दिलं तर मात्र मी माझं मत कुठे गेलं हे शोधल्याशिवाय राहणार नाही, कारण मी निवडून आलेला उमेदवार आहे आणि माझं मत मला नाही. ही अशी परिस्थिती या राज्यामध्ये तयार झाली.
काल शरद पवार साहेब आले, ते मोठ्या प्रमाणात वातावरण निर्मिती झाली होती. कसं एकंदरीत लोकांचा प्रयोग, कारण की उद्याला काही विरोधी पक्षातले नेते देखील जाणार आहेत.
नाही, जाऊ द्या, कुणी जावं, त्या गावाचं मत जाणावं. उद्या मुख्यमंत्री साहेबांनी जावं, मोदी साहेबांनी जावं, पण दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे. तेवढे
पडळकर म्हणाले की आम्हाला जनतेने बोलवलं तिथले.
नाही, नक्कीच जायला हरकत नाही. तिथेही 500 मतं त्यांना आहेत ना, त्यामुळं त्यांच्या लोकांनी बोलवलं, जायला हरकत काय, जावं.
आज शरद पवार साहेब या संदर्भात बैठक घेत आहेत दिल्लीमध्ये, काही वकिलांशी बोलत आहेत, तुमचे काही बोलणं झालेलं आहे?
ते त्यांच्यासाठीच मी निघालोय. उद्या माझी पवार साहेब
निवडणूक आयोगाला भेटणार आहे, तुम्ही राजीनामा देण्यासंदर्भात पत्र देखील.
हो, मी देणार आहे त्यावेळेला की तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेत असाल तर मी आत्ताच निवडणूक आयोगाच्या समोरच राजीनामा देत आहे आणि त्यांनी माझी निवडणूक ही बॅलेटवर घ्यावी, त्या ठिकाणी मी लढायला तयार आहे. म्हणजे काय परिस्थिती आहे ही माझ्याही लक्षामध्ये येईल, निवडणूक आयोगाच्या देशामध्ये येईल.
किती मताचा फरक दिसते तुम्हाला?
नक्की 1,10,000 एवढ्या मताचा फरक आहे. धन्यवाद.
हे होते उत्तमराव जानकर, शरद पवार गटाचे आमदार. व्हिडिओ जर्नलिस्ट कामेशसह संतोष मोरे, न्यूज स्टेट महाराष्ट्र, मुंबई.